कोल्हापुरातील सावली फाउंडेशनच्या वतीनं गेली दहा वर्ष सामाजिक उपक्रम राबवले जातात. यंदा शाहूवाडी, भुदरगड, राधानगरी आणि गगनबावडा तालुक्यातील दुर्गम वाड्या वस्त्यांवरील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं.
कोल्हापुरातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणांनी दहा वर्षांपूर्वी एकत्र येऊन सावली फाउंडेशन या सामाजिक संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून गरजू घटकांना मदतीचा हात दिला जातो. यंदा फाउंडेशनच्या सदस्यांनी केलेल्या आवाहनानुसार शहरातील विविध व्यक्ती आणि संस्थांनी शैक्षणिक साहित्य जमा केलं होतं. या शैक्षणिक साहित्याचं नुकतंच वितरण करण्यात आलं. शाहूवाडी तालुक्यातील मालाई धनगरवाडा, पावनखिंड, गजापूर, गुरगाव धनगरवाडा, ढवण आणि भैरीचा धनगरवाडा, करवीर तालुक्यातील पोंबरे, चव्हाणवाडी, गारगोटी परिसरातील काही वाड्या वस्त्या, राधानगरी तालुक्यातील हणबरवाडी आणि गगनबावडा तालुक्यातील पडसाळी इथल्या दोनशे पन्नासपेक्षा अधिक गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वितरण करण्यात आलं. यावेळी सावली फाउंडेशनचे उपाध्यक्ष अनिकेत जुगदार, निखिल कोळी, सुमित बिरंबोळे, तुषार पाटील, गणेश निकम, सूरज डांगे, पवन यादव, प्रथमेश आयरे उपस्थित होते.